हे आता स्वतःला केंद्र शासन समजायला लागले अशी असणारी परिस्थिती सुरक्षा बिल त्यांनी ते आणलेलं आहे हे सुरक्षा बिल प्रिव्हेशन ऑफ डिटेन्शन अॅक्ट जो आहे यू ए पी ए आपण ज्याला बोलतो त्याची डुप्लिकेट कॉपी आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय दुर्दैवाने महाराष्ट्र शासन आणि महाराष्ट्र विधानसभा आणि विधान परिषद या दोघांनाही असा कायदा करण्याच्या दृष्टिकोनातून अधिकारच नाही असं मी त्या ठिकाणी मानतोय कंकरंट जी आहे सातवी अनुसूचित संविधानाला जोडलेली आहे त्याच्या तीन प्रमाणे प्रिव्हेशन डिटेन्शन फॉर रीजन्स कनेक्टेड विथ सिक्युरिटी ऑफ द जे राज्याच्या सुरक्षितेच्या दृष्टिकोनातून पुन, प्रिव्हेन्शन डिटेन्शनचा कायदा करता येतो हा पहिल्यांदा आहे दुसरा जे आहे ते मेंटेनन्स ऑफ पब्लिक ऑर्डर अशा पद्धतीचा आहे तिसरा जो आहे और मेंटेनन्स ऑफ सप्लाय अँड सर्व्हिस एसेन्शियल टू दी कम्युनिटीज म्हणजे पूर्वीच्या काळी जे बहिष्कार होता समूहावरती आणि अशा समूहाच अन्नधान्य म्हणा किंवा दुकानं म्हणा किंवा शेतावरती कामं म्हणा अशी जी बंद करण्यात येत होती अशा ठिकाणी त्यांना करण्याचं आहे त्या या तीन गोष्टींवरतीच त्यांना असताना आहे त्याच्या पलीकडे राज्य कुठलाही कायदा करण्याचा अधिकार नाही आता पहिला विषय जर आपण घेतला सिक्युरिटी ऑफ द स्टेट असं आपण त्या ठिकाणी म्हटलं तर आताचा नवीन कायदा जो आहे बी एन एस एस आणि बी एन एस म्हणजे जुना लोकांच्या तोंडामध्ये तोच आहे क्रिमिनल प्रोसिजर कोड आणि इंडियन पेनल कोड या दोन गोष्टी अगोदरच कायद्याने बंदिस्त करण्यात आलेले आहेत आणि सुरक्षितेच्या दृष्टिकोनातून जे काही कायदे करायचे होते ते त्या ठिकाणी करण्यात आलेले हा सेंट्रलचा कायदा आहे पण हा सेंट्रलचा कायदा असूनही कन्करंट लिस्ट मध्ये त्या ठिकाणी घेण्यात आलेला आहे आणि त्या कनकरंट लिस्टच्या माध्यमातून राज्यांना सुद्धा अधिकार देण्यात आलेला आहे की राज्याची सुरक्षिता पाहत असताना तुम्हाला त्याच्यामध्ये ऍडिशन काय करता करायचं असेल तर ते तुम्हाला त्या ठिकाणी करता येत राहिला प्रश्न या ठिकाणी दोन गोष्टींचा आहे एक म्हणजे प्रिव्हेन्शन म्हणजे काय प्रिव्हेन्शन म्हणजे थांबवत आणि क्रिमिनल ऍक्ट म्हणजे काय ती कृती करून झालेली आहे आणि ती गुन्हेगारी स्वरूपाची आहे अशा संदर्भातला आहे त्याच्यामुळे शासनाला प्रिव्हेन्शन करायचं असेल तर हे प्रिव्हेंशन राज्याची सिक्युरिटी आता राज्याची सिक्युरिटी जी आहे म्हणजे राज्य एकत्र ठेवणं हा त्याच्यातला असणारा भाग आहे असं मी त्या ठिकाणी मानतो आता ही राज्याची सिक्युरिटी कुठच्या पद्धतीने म्हणजे पब्लिक सिक्युरिटी ज्याला म्हटल्यात आलेलं आहे राज्याची सिक्युरिटी म्हणजे सिक्युरिटी ऑफ द स्टेट असं जे म्हटलेलं आहे हे कुठेही त्या कायद्यामध्ये डिफाईन करण्यात आलेलं नाही त्याच ज्याला म्हणता येईल की त्याची व्याप्ती काय कुठच्या ऍक्शनला ही राज्याच्या सिक्युरिटीला धोकादायक आहे अशी जी नियमावली पाहिजे होती ती नियमावली या कायद्यामध्ये नाही अशी मी त्या ठिकाणी मानतो दुसरं प्रिव्हेंशन करण्याचा जो अधिकार त्या ठिकाणी देण्यात आलेला आहे तो सामाजिक स्वरूपाचा आहे आणि तो सामाजिक स्वरूपाचा बंधन म्हणजे मी जसं म्हटलं की बहिष्कार कुठल्या तरी समूहावरती सामुदायिक त्या समूहावरती असताना दंड लावणं अशा ज्या स्वरूपाचे जे गावामध्ये म्हणा किंवा शहरामध्ये म्हणा किंवा ज्याला आपल्याला म्हणता येईल की भ्रूण हत्यासारखे असणारे जे इश्यूज आहेत त्याचा कुठेही उल्लेख या ठिकाणी करण्यात आलेला नाही किंवा जे डॉक्टर्स आहेत सेक्स टेस्ट करतात त्यांना असणारा प्रिव्हेन्शन करण्यासाठी जी तरतूद पाहिजे तीही तरतूद या ठिकाणी दिसत नाहीये त्याच्यामध्ये एकच दिसतंय ते म्हणजे अर्बन नक्षल आता तुम्ही अर्बन नक्षल कोणाला म्हणणार हाही त्याच्यातला महत्वाचा भाग आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय अर्बन नक्षल जो दंगल करणार त्याला तुम्ही म्हणणार आहात का किंवा जे आज पूर्णपणे आर एस एसच्या वेबसाईटवरती किंवा इतर वरती वर पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मोहन भागवत ए के फॉर्टी सेवन किंवा त्याच्यासारख्या असणाऱ्या ए के एटी फोर किंवा गन्स यांची पूजा करताना जे दिसतात मध्ये सुद्धा ची ट्रेनिंग मिल्ट्रीच्या अर्ध्या लोकांना दिल्या जाते अर्ध्या लोकांना दिल्या जात नाही टॉमी गन्स चा वापर जो आहे ज्याला प्रशिक्षण दिलेलं आहे त्यालाच त्याचा असताना वापर करता येतो इतर कोणालाही वापर करता येत नाही अशा अनेक त्या पूजेमध्ये असणाऱ्या ज्या वस्तू आहेत त्यांचा मी असणारा उल्लेख करू शकतो शासनाला माझं म्हणणं असं आहे की हे पूजा करणारे जे आहेत त्यांच्या विरोधात तुम्ही असताना त्यांना अर्बन नक्षलवाद म्हणणार आहात का शासन जर त्यांना अर्बन नक्षलवाद म्हणणार नसेल तर आम्ही कोर्टामध्ये जसं हे चॅलेंज करण्यासाठी जाणार आहोत रद्द होईल त्यावेळेस होईल असं मी त्या ठिकाणी मानतोय पण त्याच्या अगोदर आम्ही असणारा नागरिकांना म्हणणार आहोत की हे जे पूजा करणारे जे आहेत सशस्त्राची पूजा करणारे जे आहेत हे अर्बन नक्षलवाद आहे आणि म्हणून या कायद्याखाली त्यांच्यावरती केसेस दाखल करा हा सुद्धा स्टँड आम्ही असणारा त्या ठिकाणी घेणार आहोत दुर्दैव मी असं म्हणेन हे सगळं मटेरियल सोशल मीडियावरती आणि काही अधिकृत साईट्स वरती उपलब्ध असताना सुद्धा विरोधी पक्षाने कच खाती असं मी त्या ठिकाणी मानतोय जिथे विरोध केला पाहिजे होता तिथे त्यांनी विरोध केला नाही म्हणजे विधान सभेमध्ये जो विरोध झाला पाहिजे होता तो विरोध त्यांनी केला नाही आता मी असं ऐकतोय की आम्ही असं विधान परिषदेमध्ये त्याचा विरोध करणार आहोत माझा मुळात प्रश्न असा आहे की विधानसभेमध्ये तेवढी तुमची स्ट्रेंथ आहे का तुमची ते आढळण्याची स्ट्रेंथ नसेल तर आज सोशल मीडियावरती जी झोड उठलेली आहे सामान्य जनतेकडून असणारी लाजेकोटी तुम्ही असणारा भूमिका घेताय का, का। या सगळ्याला आव्हान राहणार आहे की आम्ही कोर्टामध्ये निश्चितपणे जाऊ सगळे राजकीय पक्ष जॉईन झाले तर आम्ही त्याचं असताना स्वागत करू कारण हा कुठल्याही राजकीय पक्षाचा प्रश्न नाही तर हा इथल्या अनडिक्लेअर्ड इमर्जन्सी इंदिरा गांधींनी जे चूक केली इमर्जन्सी डिक्लेअर करू आणि तिला असणार त्याचे परिणाम भोगावे लागले त्याचा पूर्ण अभ्यास करून आर एस एस आणि बीजेपीने इमर्जन्सी सारखी परिस्थिती आणायची कायद्यामार्फत आणायची पण त्याला इमर्जन्सी हा शब्द वापरायचा नाही हे जे कृत्य केलेलं आहे मी या सगळ्यांना सांगतो की तुम्ही वाघ म्हटलात तरी तो खाणार आणि वागोवा म्हटलात तरी तो असणारा खाणार आणि हे आपल्याला हराळ जे चाललेलं आहे त्याच्यामधनं सरळ सरळ आपल्याला असताना दिसत आहे त्याच्यामुळे वाघालावरती घेतल्याशिवाय तुम्ही त्याचा पराभव करू शकणार नाही मी असायला मानतो की जेवढे राजकीय नेते आहेत हे लोकशाहीच्या बाजूने आहेत विरोधी पक्षामध्ये लोकशाहीच्या विरोधात आहेत आणि म्हणून हे सगळे या लढ्यामध्ये आम्हाला सहकार्य देतील अशी अपेक्षा मी त्या ठिकाणी पाहतो कुठेतरी फायरिंग झाली आहे का पोलीस आणि समूहामध्ये तर आपल्याला कुठेही दिसत म्हणून आम्ही असं म्हणालो की शहरी नक्षलवाद म्हणजे नेमकं काय तुम्ही ट्रेड युनियन यांचा मोर्चा काढणार त्याला तुम्ही नक्षलवाद म्हणणार का एखाद्या राजकीय पक्षाने एखाद्या प्रश्नावरती लढा उभा केला त्याला तुम्ही नक्षलवाद म्हणणार का किंवा शेतकऱ्यांनी इथला असणारा भाव मिळत नाही आणि त्याच्या विरोधात त्यांनी आवाज उठवला तर त्याच्यामध्ये आहे का किंवा उद्या इथे असणार जो याचा कायदा आहे मनी लेंडरचा त्या प्रमाणात कारवाई झाली पाहिजे ही मागणी घेऊन हो आल्यानंतर तुम्ही त्यांना असा अर्बन नक्षलवाद ठरवणार आहात का नेमकं कोणाला तुम्ही अर्बन नक्षलवाद ठरवणार ज्याच्याकडे आर्म्स अँड अॅमिनेशन आहे त्याला तुम्ही नक्षलवाद ठरवू शकता का तो या राज्याला या राज्याला जो आहे तो उलथून पाहून बघतोय कायदेशीर मार्गाने नाही तर बेकायदेशीर मार्गाने आता बेकायदेशीर मार्गाने म्हणजे बेकायदेशीर मार्गाने करायचं असेल तर हत्यार घेऊनच करावी लागतील तुम्हाला पहिल्यांदा असणार यांच्याकडे हत्यार आहेत की नाही हे पहिल्यांदा सिद्ध करावं लागेल हत्यार जी आहे ती आर एस एस वाल्यांकडे हत्यार आहेत आणि त्यांनी पब्लिकली असणार त्या ठिकाणी डिस्प्ले केलेली आहे की ज्याचे असणारे फोटोग्राफ फो, फोटोग्राफर पण आहेत आणि काही असणार हे इंटरनेट वरती सुद्धा असणार तुम्ही असा नक्षलवादाच्या कारवाई करणार आहात का हा त्याच्यातला मोठा प्रश्न आहे या बी सगळ्या विरोधी पक्षांना आवाहन करणार आहे की सामान्यातला सामान्य माणूस एखाद्याने बॉन वापत देवेंद्र फडणवीस त्याच्यानंतर नरेंद्र मोदी हे जे पूजा करताना दिसणारी व्यक्ती आहे यांच्या विरोधात त्यांनी असताना कोर्टामध्ये दाद मागितली की ह्यांना अर्बद नक्षलवाद होऊन डिक्लेअर करा सर्व राजकीय पक्षाने त्या माणसाच्या पाठीमागे उभं राहिलं पाहिजे तरच खऱ्या अर्थाने तुम्ही विरोधकात नाही तर तोंड देखलेपणा तुम्ही फक्त दाखवलेला एवढंच फक्त त्याच्यामधलं होतं म्हणजे सत्र्याला जे शस्त्रपूजन होत हे शहरी नक्षलवादात तुमच्या मतान माझ्या असं मता आहे की कायद्याने असं म्हणता येत की तुम्हाला झिरो तीनशे दोन अशी जी गन आहे या दोन तुम गनच तुम्हाला लायसन्स मिळू शकतात दुसऱ्या हत्याराच तुम्हाला लायसन्स मिळतच नाही आणि ती जर तुम्ही बाळगत असाल तर ती बाळगणी सेल म्हणजे ती बाळगणं हेच राज्याला उलथून टाकणं हा त्याचा अर्थ होतो <coughs> तयार करायला सुरुवात केली होती त्याच्यामध्ये का पक्षबळ बघता बक्ता, बघताना विरोधकांकडे जरी त्यांनी विरोध करायचा था ठरवला तर तो, तो विरोधातला विरोध होईल पण विधान होई। विधानसभेमध्ये ते पारित होईल हे आमच्या लक्षात त्याच्यामुळे आम्ही पिटिशन असताना तयार करायला घेतलेली आहे विधान परिषदेमध्ये ती सादर झाली अचूक बातम्या विपक्षपाती विचार अन्याय विरुद्ध वाचा फोडणारे परखड विचारांचे सार्वभौम दैनिक प्रजासत्ताक जनता